धर्मनिरपेक्षता याचा अर्थ असा नाही की आम्ही धर्माच्या विरोधात आहोत. ही नकारात्मक व्याख्या आहे. जी सकारात्मक व्याख्या संविधानामध्ये आहे ती अशी की भारत हा बहुधर्मीय राष्ट्र आहे. त्याचा कोणताही अधिकृत धर्म नाही. कोणताही धर्म हा राजकीय धर्म नाही आणि राजकीय स्तरावर कोणत्याही धर्माचा विरोध होणार नाही, कारण राज्यघटनेने सर्व धर्म समभाव ही तत्त्वे स्वीकारली आहेत. त्यानुसार प्रत्येक व्यक्ती हा त्याच्या पसंतीच्या धर्माचे आचरण, त्याचबरोबर वैचारिक अर्थात विचार स्वतंत्र देखील आहेत. मात्र स्वतःच्या धर्माचे आचरण करीत असताना सार्वजनिक जीवनात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहील, म्हणजेच आपल्यापासून कुणालाही त्रास होणार नाही याची दखल भारतीय नागरिकांनी घेणे अत्यंत आवश्यक आहे. ही बाब संविधानामध्ये आहे. मात्र भारतीय राजकारणात आपल्याला हे मुळीच दिसून येत नाही. मला वाटते याचे कारण असे की रूल्स आणि रेग्युलेशन्स कितीही चांगले किंवा वाईट असले तरीही जर व्यक्ती स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांना उपयुक्तात आणून घेऊ इच्छुक असेल तर धर्मनिरपेक्षतेचा सकारात्मक भाग आपल्याला राजकारणात दिसून येणार नाही.